पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat. Gangapur तालुक्यातील लासूर स्टेशन येथील स्टेट बँक ऑफ इंडिया शाखेत काही दरोडेखोर आले असल्याची गोपनीय माहिती सूत्रांच्या मार्फत शिल्लेगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सलीम चाऊस यांना मिळाली. त्यांनी क्षणाचाही विलंब न करता पोलीस कॉन्स्टेबल राजेंद्र निसर्गे, योगेश हरणे यांना तात्काळ बँकेच्या ठिकाणी शहानिशा करण्यासाठी पाठवलं. दरम्यान राजेंद्र निसर्गे यांना बँकेच्या बाहेर एक व्यक्ती संशयितरित्या वावरत असल्याचं दिसलं. त्यामुळे त्यांनी पोलीस निरीक्षक सलीम चाऊस यांना कल्पना दिली. दरोडेखोरांना पोलीस आल्याची चाहूल लागताच पळण्याचा प्रयत्न करणाऱ्या दोघांना राजेंद्र निसर्गे आणि योगेश हरणे यांनी पकडलं. तोपर्यंत पोलीस निरीक्षक चाऊस फौजफाट्यासह त्या ठिकाणी हजर झाले. त्या दोघांना ताब्यात घेऊन एक जण बँकेमध्ये असल्याची माहिती मिळताच पोलीस त्यावर झडप घालताच तो पळून जाऊ लागला. परंतु राजेंद्र निसर्ग यांनी ग्रामपंचायतीपर्यंत त्यांचा पाठलाग करून त्याला पकडलं आणि पोलीस चौकी येथे आणलं. परंतु एक जण पसार होण्यात यशस्वी झाला. त्यांना पोलीस चौकीत आणलं असता पोलिसी खाक्या दाखवताच त्यांनी आतापर्यंत 100 गुन्हे केले असून त्यांच्याकडून चोरीचे 2 मोबाईल, कात्री, गगुल, सोलापूर येथील चोरलेली युनिकॉर्न दुचाकी, स्क्रूड्रायव्हर, ब्लूटूथ हेडफोन आदी मुद्देमाल जप्त केला असल्याची माहिती पोलीस निरीक्षक सलीम चाऊस यांनी दिली. काही दिवसांपूर्वी रोख रक्कम 4 लाख रुपये कारमधून लांबवली होती. त्या गुन्ह्यातही हेच आरोपी असल्याचं पोलीस निरीक्षक चाऊस यांनी पत्रकार परिषदेत सांगितलंय. त्यांची नावे संशयित आरोपी के चीना अमूस पी देवास, सर्व राहणार नेल्लूर, जिल्हा कावळे, राज्य आंध्र प्रदेश. या तिघांच्या मुसक्या आवळल्या असून एक साथीदार पळून जाण्यात यशस्वी झाला. दरम्यान सदरची कारवाई शिल्लेगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सलीम चाऊस, तात्यासाहेब बेंद्रे, राजेंद्र निसर्गे, अर्जुन तायडे, रवींद्र कीर्तीकर, पियुष राजपूत व स्थानिक गुन्हे शाखेचे वाल्मिक निकम, विठ्ठल डोके, गोपाल पाटील, अशोक वाघ तांदळे यांची उपस्थिती होती. तर उपविभागीय पोलीस अधिकारी भागवत फुंदे यांनीही घटनास्थळी भेट दिली. विशेष म्हणजे 6 महिन्यांपूर्वी 4 लाखाची रोकड गेली होती. त्याही वेळेस याच बँकेतून कॅश काढण्यात आली होती. या बँकेत सुरक्षा रक्षक नसल्याकारणाने असे प्रकार घडत असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. एवढी मोठी बँक असताना सुरक्षा रक्षक का नाही हे जनतेला पडलेलं एक कोडं आहे. पुढील तपास शिल्लेगाव पोलीस करतात. आप्पासाहेब वंजारे, जिल्हा प्रतिनिधी, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद.
One Bharat न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आहोत शिल्लेगाव पोलीस ठाणे अंतर्गत लासूर स्टेशन आउटपोस्ट या ठिकाणी आणि आज दुपारी 11 वाजेच्या दरम्यान जे भारतभर, महाराष्ट्र नाही पण भारतभर ज्यांनी धुमाकूळ घालून जे दरोडेखोर चोरी करण्याच्या उद्देशाने लासूर स्टेशन या ठिकाणी आलेले होते. त्यांना सकाळी शिल्लेगाव पोलीस ठाण्याच्या कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी जेरबंद केलेलं आहे. आणि आज आपण या ठिकाणी बघू शकता, आपण आहोत लासूर स्टेशन येथील पोलीस चौकी या ठिकाणी आपण या ठिकाणी आहोत आणि तीन दरोडेखोर या ठिकाणी पकडले गेले आहेत. ते कुख्यात दरोडेखोर आहे. संपूर्ण भारतामध्ये जवळपास त्यांच्या 100च्या वर गुन्हे दाखल या ठिकाणी आहेत. एक आरोपी 6 महिन्यापूर्वीच ओरिसामधून जेलमधून सुटून आलेला आहे आणि आज 6 महिन्यापूर्वी लासूर स्टेशन ठिकाणी 4.5 लाखाची रोकड या ठिकाणी पळवण्यात आली होती. आणि आज त्या अनुषंगानं शिल्लेगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सलीम चाऊस यांनी ज्या बँक आहेत, बँकेच्या अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी जर संशयित व्यक्ती या ठिकाणी जर आले असेल तर आम्हाला कळवा असं त्यांनी सांगितलं होतं. त्या अनुषंगानं आज 11:30 वाजता बँकेतून एक कर्मचारी सांगितलं की संशयित व्यक्ती या ठिकाणी आलेले आहेत आणि ज्यावेळेस ते या ठिकाणी आल्यानंतर त्यांना पकडून पोलीस चौकी या ठिकाणी आणलेलं आहे. त्यांच्या ताब्यातून एक चोरीची गाडी या ठिकाणी आपण बघतोय, ही जी चोरीची गाडी या ठिकाणी आहे, दोन मोबाईल या ठिकाणी, कैची आणि धारदार शस्त्र त्यांच्या ताब्यातून या ठिकाणी हस्तगत केलेले आहेत. त्यांच्यावर जवळपास 100च्या वर गुन्हे या ठिकाणी दाखल झालेले आहेत. आणि आज आपण जर बघितलं का निश्चितच 6 महिन्यापूर्वी घडलेला गुन्हा या ठिकाणी जवळपास उघड झाल्याचं या ठिकाणी पोलीस निरीक्षक चाऊस या ठिकाणी आपल्या प्रदेश बोलताना सांगितलेलं आहे. मी आप्पासाहेब मंदिरे, जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद.